आंदोलन. विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचे थाळीनाद सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधनवाडीसह अन्य विविध मागण्यांसाठी उपोषण गेट येथे थाळीनाद आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधून घेतले दुर्लक्ष करत म्हणून कॉम्रेस एम ए पाटील संघटना कृती समितीचे निमंत्रक यांनी सात संघटना मिळून जे मिटिंग घेतली त्या मिटिंग मध्ये ठराव पास केला की महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये मोर्चे काढायचं आणि पंधरा तारखेपासून आंदोलन सुरू झालेलं आहे म्हणजे अंगणवाडी सेविका कुठल्याही पद्धतीचा मीटिंगला जाणार नाही एम पी आर देणार नाही कुठलंही लसीकरणाचं काम करणार काही काम करणार नाही फक्त अंगणवाडी करेल मुलांचा आहार वाटेल जरोजर माताला सेवा देईल मला हे म्हणायचं आहे की लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी आण या सरकारने आण या लाडकी बहीण योजनेचं काम हे पूर्णपणे अंगणवाडी सेविकाला दिलं आहे त्यामुळं अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या लाभार्थ्यावर परिणाम झाला आहे त्या मुलांना आहार वाटता वेळेवर येत नाही त्या मुलांना शिकवता येत नाही कारण अंगणवाडी उघडल्या उघडल्या लाभार्थ्यांची लाईन अंगणवाडीकडे लागली असते त्याचा ला ला सरकार कुठेतरी विचार करेल का की केवळ आपल्या इलेक्शनपुरतं मर्यादित म्हणून ही योजना त्यांनी आणलेली आहे ही योजना आणताना अंगणवाडी अंग सेविका ही त्यांची बहीण नाही का मुख्यमंत्र्यांची बहीण नाही का, का हा आमचा सवाल आहे कारण अंगणवाडी सेविका ही तळागरात जाऊन गोचर निर्मूलनाचं काम करणारी महिला आहे काम करणाऱ्या महिलांना तुम्ही काही देत नाही आणि तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही योजना जाहीर करता अरे ही योजना कितपत टिकणार आहे हा महत्वाचा मुद्दा आहे अरे आमचं असं म्हणणं आहे जे काम करतात त्यांना तुम्ही काहीतरी द्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाडी झालीच पाहिजे पेन्शन मिळाली पाहिजे ग्रॅच्युटी मिळाली पाहिजे अन्यथा आमचं आंदोलन सगळं आंदोलन चालू राहील आणि एकोणतीस पासून आझाद मैदानाला किती पाऊस पडला तरी आम्ही जी आर निगेपर्यंत बेमुदत तिथं आम्ही चक्री उपोषण करणार आहोत आझाद मैदानात बसून राहणार आहोत आणखीन मला एक सरकारचं वाईट वाटतं वर्ल्ड कप मॅच जिंकली बी सी सी आयने दीडशे कोटी रुपये दिले अरे हा सरकारकडे पैसे नाही कर्ज आहे म्हणता तुम्ही आणि शंभर कोटी रुपये द्यायची काय गरज होती अरे तुम्ही श्रीमंताला श्रीमंत करता जे कष्टकरी गरीब महिला आहेत या राज्य राज्यातल्या त्यांच्याकडे तुम्ही जर लोक तर त्या अंगणवाडी सेविका कष्टकरी आहेत यांच्या घरातलं कुटुंब तुम्ही बघा ते कसं जगताच हे तुम्ही बघा याचा विचार करून या सरकारने अंगणवाडी सेविकांचं भरघोस बांधणवाढ केली पाहिजे पेन्शन दिली पाहिजे आणि ग्रॅच्युटी दिली पाहिजे आमचा असं आहे आणि जर का दिली नाही तर ह्या सरकारला येणाऱ्या इलेक्शनला विधानसभेमध्ये